नमस्कार, मी रोहित. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा खूप स्त्रियांना लाभ होत आहे, पण आतापर्यंत जूनचा हप्ता मिळालेला नाही. तो हप्ता उद्या मिळणार आहे. आदित्यताई तटकरे यांनी अशी घोषणा केली आहे की हा हप्ता उद्या मिळेल. मंत्री, मुख्यमंत्री यांचे फोटो दाखवून सोशल मीडियावर खोटी अफवा पसरवली जात आहे. बारा जिल्ह्यांमध्ये यांची वाटप चालू आहे, वाटप सुरू झालेली आहे. लाडकी बहीण पात्र असलेल्या महिलांची कसून चौकशी चालू आहे, रेशन कार्डद्वारे चौकशी चालू आहे. तसेच जून आणि जुलैचे एकत्र तीन हजार रुपये मिळतील अशी ही खोटी बातमी पसरवली जात आहे. पण अजूनपर्यंत तसा काही जी आर आलेला नाही. जी आर आला की मी तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवतो. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला येईल. धन्यवाद.